मंदिराचं टेक्चर एकदम केदारनाथ सारखंच होतं, तुम्ही बघू शकताय. साईडचं वातावरण पण खूप छान होतं. इथं आल्यानंतर खूप छान वाटलं राव. हे बघा मंदिराच्या साईडचं व्ह्यू. वाटेत येताना जे घेतलेले पेरू होते, भूक लागलेली म्हणून त्यातली एक खाल्ली आणि निघालो घरी. तुम्ही पण जर श्रावण महिन्यात महादेव मंदिरला जात असाल तर नक्की या मंदिराला एकदा भेट द्या. खूप छान वातावरण आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.